पर्यावरणाची कास धरत शहराला विकसित करताना सतत नाविन्यपूर्ण उपक्रमांचे नियोजन करावे लागते. फक्त विकासाची धोरणे न आखता शहर पर्यावरणमुक्त कसं राहील याचं नियोजन असावं लागतं. पनवेल शहराचा विकास याच दिशेने सुरू आहे. एकीकडे कचरामुक्त शहराची निर्मिती होत असताना नागरिकांना प्रवासाचे वेगवेगळे पर्याय उपलब्ध करून देण्याचे नियोजन सुरू आहे. याच विषयी सांगतायत पनवेल महापालिकेचे आयुक्त श्री मंगेश चितळे.
शहर सौंदर्यीकरणाच्या आणि पर्यावरणाच्या अनुषंगाने जर का बघायचं झालं तर आमच्याकडे पनवेल हे तळ्यांचं शहर असं गणलं जायचं त्यामध्ये. तर त्याच्यामध्ये वडाळे तलाव, देवाळे तलाव, लेंडाळे तलाव अशा प्रकारचे अनेक 6 तलाव आमच्याकडे होते. याच्यापैकी आम्ही आता वडाळे तलावाचं सुशोभीकरण केलेलं आहे. म्हणजे बल्लाळेश्वर मंदिर जे म्हणतो आपण त्याच्या ठिकाणच्या तलावाचं आम्ही मोठं शहर सौंदर्यीकरण केलेलं आहे, ब्युटिफिकेशन केलेलं आहे. देवाळे तलाव आणि लेंडाळे तलाव देखील विकसित झालेले आहे आणि कृष्णाळे तलाव जे आहे त्याचा आम्ही आता DPR तयार केलेला आहे. जुईचा तलाव हा आमचा विकसित झालेला आहे आणि पिसारवेचं मात्र आता ऑनगोईंग काम चालू आहे. साधारणतः 4.5 एकर एवढा मोठा तो तलाव आहे आणि अमृत अभियानामध्ये आम्ही त्याचं सौंदर्यीकरण करत आहोत. सौंदर्यीकरणाच्या बाबतीमध्ये म्हटलं तर राज्यस्तरीय शहर सौंदर्यीकरण आणि स्वच्छता स्पर्धा ही 2022-23मध्ये घेण्यात आली होती. तिच्यामध्ये या महानगरपालिकेला राज्यामधील ड वर्ग महानगरपालिकांमध्ये पनवेल महानगरपालिकेला पहिला क्रमांक प्राप्त झालेला आहे. या शहराला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे ब्युटिफाय कसं करता येईल, गार्डन सिटीमध्ये कशा प्रकारे आपल्याला कन्व्हर्ट करता येईल या दृष्टीने आम्ही प्लांटेशनचा ड्राईव्ह पण आता घेतो आहोत. शहर सौंदर्यीकरणाच्या अनुषंगाने आम्ही जास्तीत जास्त CSRचा आम्ही लोकांना म्हणजे कंपन्यांना आम्ही सहभागी त्यामध्ये करून घेणार आहोत. कंपन्या, बँका यांचा सहभाग घेऊन आम्ही शहरामध्ये असलेले अर्बन फॉरेस्ट्रीच्या अनुषंगाने असलेले प्लांटेशनचे बेड्स आम्ही विकसित करणार आहोत. शहराच्या दुतर्फा आपल्याला झाडीचं फार मोठ्या प्रमाणावरती आपल्याला शहर सौंदर्यीकरणामध्ये त्याच्यामध्ये भर पडेल अशी आम्ही व्यवस्था केली आहे. पर्यावरणाच्या अनुषंगाने मध्यंतरी जी PL झाली होती त्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयाने जे आदेश दिले होते त्या दृष्टीने डस्ट पार्टिकल्स जे आहेत त्याचं प्रमाण जास्त असायचं, ते कमी करण्यासाठी आम्ही आमचे 4 फॉग कॅनन्स आम्ही ऑलरेडी इम्प्लिमेंट केलेले आहेत आणि या व्यतिरिक्त 2 डस्ट सेपरेशन मिटिगेशनचे आम्ही मशीन्स या ठिकाणी खरेदी केलेले आहेत. जे जे ठिकाणं महानगरपालिका एरियामध्ये जास्त धुळीची असायची ते आम्ही त्यावरती कॉन्सन्ट्रेट केलं आहे. स्वच्छ भारत मिशनच्या अनुषंगाने मगाशी म्हटल्याप्रमाणे गार्बेज फ्री सिटी आम्ही ऑलरेडी केलेली आहेत. आम्हाला 3 स्टार रँकिंग मिळालेलं आहे. या व्यतिरिक्त इथे आम्हाला चॅलेंजिंग मुद्दा हा होता की महानगरपालिका एरियामध्ये असलेलं स्टील मार्केट, स्टील मार्केटमध्ये अनेक मोठे मोठे ट्रेलर्स त्या ठिकाणी येतात आणि ट्रेलर्स वेगवेगळ्या देशातून आलेले सगळे लोक, त्याच्यामध्ये ओपन डेफेक्शनचा मुद्दा फार चॅलेंजिंग होता. यासाठी आवश्यक असलेली शौचालयाची व्यवस्था पण आम्ही त्या ठिकाणी पूर्णपणे केलं आणि त्यानुसार आमचे आता ODF free plus plus असे आमचं आता नामांकन त्यामध्ये आहे. या व्यतिरिक्त सकाळ सन्मान पुरस्कार 21-22 आम्हाला मिळालेलं होतं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी आम्हाला अनेक अवॉर्ड्स पण या ठिकाणी या महानगरपालिकेला उपलब्ध करून दिलेले आहेत. Mumbai urban transport programme MUTP हा जो महाराष्ट्र शासनाचा फार मोठा उपक्रम आहे आणि ही जी मोठी प्लॅन आपला जो आहे MMRDAच्या सहकार्याने आपण इम्प्लिमेंट करतो आहे. तर MUTP अंतर्गत आत्ता सद्यस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणावरती मेट्रोचं लिंकेजेस या ठिकाणी स्थापन होत आहे. तर कल्याणपासून जी मेट्रो आमच्याकडे महानगरपालिका एरियामध्ये तुर्भ्यामध्ये एंटर होणार आहे, ती जी मेट्रो आहे ती तिचं प्रॉपर एक्सटेन्शन करण्यात येऊन ती प्रॉपरली MUTP Taloja, तळोजाहून पेंधर, पेंधर तळोजा अशा प्रकारे ती पूर्णपणे कळंबोलीपर्यंत आणि कळंबोलीहून कामोठे मार्गे ती पुन्हा नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला त्या ठिकाणी लिंकेजेस होणार आहेत. ते हे जे आता नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ ह्या ठिकाणी शहराच्या लागून आमच्याकडे येत आहे, त्याचा फार मोठा आमच्या विकासाला हातभार लागणार आहे. या व्यतिरिक्त शहरी बस सेवेच्या अनुषंगाने महानगरपालिकेने जे आमचं नवीन पनवेल म्युनिसिपल ट्रान्सपोर्ट सुरू करण्याबद्दल आमचं मानस आहे, तो आता अंतिम स्टेजवरती आलेला आहे, ज्याच्यामध्ये PM गतिशक्ती याच्यामध्ये आम्ही आमचं नवीन प्रोजेक्ट आम्ही PM E बस सेवेमध्ये आम्ही आमचा प्रस्ताव आता सबमिट करतो आहोत. तर जी PMT आम्ही स्थापन केलेली होती ती PMT ही नवी मुंबई म्युनिसिपल ट्रान्सपोर्ट आणि कल्याण डोंबिवली म्युनिसिपल ट्रान्सपोर्ट ह्यांच्याशी आम्ही कोऑर्डिनेशन करून त्या अनुषंगाने एक मोठ्या स्वरूपामध्ये एक यंत्रणा उभा करून त्याद्वारे महानगरपालिकेच्या क्षेत्रातील मुलांना आणि नागरिकांना या ठिकाणी शहर सेवा उपलब्ध करून देण्यासाठी ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेस आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. ऑलरेडी सिडकोमार्फत CBDपासून तर ते पेंधरपर्यंत त्यांनी चांगल्या प्रकारे मेट्रो हे केलेले आहे आणि आता महामेट्रोची ही दुसरी हल्ली फेज या ठिकाणाहून या अनुषंगाने मेट्रो अधिक रेल्वे अधिक बस सेवा हिचं फार मोठं विस्तारीकरण करण्यात येत आहे. MUTPच्या अंतर्गतमध्ये MUTP 3A अंतर्गत आता पनवेलपासून ते कर्जतपर्यंतचा हा जो नवीन एक टप्पा त्यांनी आता हे केलेला आहे, त्याच्यामध्ये देखील महानगरपालिका त्याच्यामध्ये स्वतःचं शेअर भरत आहे आणि याच्यानुसार ती देखील नवीन उपनगरीय सेवा आपली उपलब्ध करून देण्यात येईल. कोकण रेल्वेच्या मध्ये म्हटलं तर तुम्ही दिवापासून पनवेलपर्यंत हा ऑलरेडी आपल्याकडे कोकण रेल्वेचं सेवा ऑलरेडी उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये देखील उपनगरीय रेल्वे उपलब्ध करून दिले जातील आणि मग ही तिसरी मुंबई म्हणून या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती आणि अत्यंत विकसित मुंबई म्हणून या ठिकाणी अस्तित्वामध्ये येईल अशी मला नक्कीच त्याच्यामध्ये आशावाद वाटतो.